नमस्कार, good news, good news. सर्व लाडक्या बहिणीला good news आलेली आहे. आता good news महत्त्वाची आहे. काय नेमकी good news आहे सर्व लाडक्या बहिणीला सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, पहिले चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण खूप महत्त्वाची नववा हप्ता ज्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होता तो आत्ता जस्ट जमा झालेला आहे. एक 15 मिनिटापूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यात तो हप्ता जमा झालेला आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी पटकन दिवशी लाईव्ह येऊन जायचं आहे. नववा हप्ता तुमचा जमा झालेला आहे. इथं स्क्रीनशॉट बघा, हे जे दिसतंय तुम्हाला 12/3/2025 डिअर कस्टमर DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार तुम्हाला गव्हर्नमेंटने पेमेंट केलं म्हणजे पैसे पाठवले 1500 रुपये क्रेडिट केले. तुमचा जो अकाउंट नंबर आहे, जो आधार लिंक आहे त्याच अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात. सगळ्यांनी चेक करायचे, लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होतात. ठीक आहे, चला पटकनशी सगळ्यांनी कमेंट करायचे पैसे जमा झाले का, नसले जमा झाले तर कमेंट करा की पैसे अजून जमा झाले, काळजी करू नका. सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तुमचा जो नववा हप्ता आहे मार्चमध्ये तो सुद्धा लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यात जमा होत आहे. चेक करायचे सगळ्या लाडक्या बहिणी पैसे आलेले आहेत का, 1500 रुपये आलेले आहेत. आता काही महिलांना 1500 रुपयापेक्षा कमी आलेत का, तर हो, काही महिला आहेत ज्यांना 1500 रुपयापेक्षा सुद्धा पैसे कमी आले. कोणकोणत्या महिला आहेत त्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांनी कमेंट करा तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. आता दाखवतो बघा, लाडक्या महिला खुश खबर आहे. काय खुश खबर आहे तर पैसे जमा झाले लाडकीचे. मंत्री आदित्य ठाकरे नववा हप्ता लाडकीला आज दिला. आज 12 तारीख शेवटचा दिवस आहे. त्या शेवटच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. ठीक आहे, ठीक आहे, सविस्तर संपूर्ण माहिती. ठीक आहे, चला दुसरा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय. तर इथं बघा, हा आजचाच आहे. किती तारीख आहे आज? 12/3/2025 दिसतंय का? Dear customer DBT government payment RS 1500 credited. तुमचं कशाच्या मार्फत झाले? DBTच्या मार्फत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या मार्फत हे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. खूप महत्त्वाचा व्हिडिओ, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना हा व्हिडिओ पटपट शेअर करून द्या. चला, तुमचे जे काही ग्रुप आहे व्हॉट्सअप, टेलिग्राम, सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ पटकन शेअर करून द्यायचा आहे. आणि एक कमेंट सुद्धा करायची की माझा आवाज येतोय का? कमेंट करून द्या सगळ्यांनी, आवाज येतोय का माझा? चला एक कमेंट करून द्या पटकन. चला, नाही आला अजून. चला, <clears throat> कोणाला आला नाही हरकत नाही, तुम्ही सांगतो तुम्हाला. आता स्क्रीनशॉट तुमचा आत्ताच आहे, आजच पैसे आले. साधारणतः दुपारपर्यंत हे पैसे महिलांना मिळाले तर तुम्हाला. चला, कोण विजय शिंदे सांगलीला आले नाही का? नाही आले. ओके ओके, चला दादा येऊन जातील, काळजी करू नका. विजय दादा येतील, लगेच येतील. हा हो हो, लगेच तुमच्या खात्यात सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका.
सोलापूर मार्च आले नाही सर, आविटेक आहेत. सोलापूरचे सुद्धा आले दादा, सगळे जिल्ह्यातले आले. फक्त बघा आता तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतो इथे मी. हा एक बघा, आता हा एक स्क्रीनशॉट आहे. हा 7 तारखेला ज्यांना आले होते बघा, 7 तारखेला 1500 आले होते, त्यांना 12 तारखेला सुद्धा आले. 7 मार्चला ज्यांना ज्यांना आले होते त्यांना आता दुपारी आलेत आणि 8 मार्चला ज्यांना 1500 आले होते त्यांना थोडं एक 3 वाजेपर्यंत येतील, काळजी करू नका. आणि कमेंट सुद्धा करायचे. मला आज 9वा हप्ता आला, जिल्हा रायगड. चला, कविता मोकल आहे ज्यांनी कमेंट केली की जिल्हा रायगडला 9वा हप्ता आलेला आहे. ठीक आहे, आलेला आहे. हप्ता जमा होत आहे, चालू आहे प्रक्रिया. बघा, 7 मार्च ज्या महिलांना 1500 रुपये आले होते, त्यानंतर 8 मार्च ज्या ज्या महिलांना 1500 रुपये आले होते, तर त्या महिलांना आता 12 मार्चला 1500 रुपये जमा झालेले. चेक करायचे तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का. आता तुम्ही म्हणता मग 1500, आम्ही तर डिसेंबर जानेवारीचा आम्हाला हप्ता आला नव्हता, तर ते सुद्धा पैसे तुमचे 3000 म्हणजे टोटल तुमच्या खात्यात 6000 जमा झाले. ऑक्टोबरवाल्या ज्या काय बहिणी आहेत, महिला आहेत, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, तर त्या महिलांच्या खात्यात सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. त्यांनी चेक करायचे पैसे आलेत का, कारण पैसे आता जस्ट अनेक लाखो महिलांच्या खात्यात जमा झाले, तसे तुमच्या खात्यात सुद्धा हे पैसे जमा होत आहेत. तुम्ही सुद्धा चेक करायचे पैसे जमा झालेत का. चला कमेंट करा, तुम्हाला 8वा हप्ता किती मार्चला आला होता? 7 मार्च, 8 मार्चला आला होता. नाशिकचे आले नाही दादा म्हणतात, कोमल आहेत, ताई येऊन जाईल, नाशिकचे सुद्धा येतील, हा काळजी करू नका. नाशिक जिल्हा सुद्धा येणार आहे. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून द्या. बघा तुम्हाला काय स्क्रीनशॉट दाखवतो मी परत. हा स्क्रीनशॉट 1500 रुपये credited to your Kotak Mahindra bank आहे त्यांची, एंडिंग 12/3/2025ला toward DBT direct benefit transfer दिसते का? क्रेडिट झालेत किती रुपये, तर 1500 रुपये जमा झाले. हा कितवा हप्ता आहे, तर 9वा हप्ता आहे. हा मार्च महिन्याचा 9वा हप्ता तुम्हाला जमा झाला आहे. ज्यांना कोणाला जमा झाला नसेल त्यांनी कमेंट करायची की पैसे जमा झालेले नाही आहेत, आणि झाले असतील तर पटकन दिवशी कमेंट करा किती पैसे जमा झाले, कारण काही महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. हा नाही झाले. आता एक ज्या महिलांना PM किसानचा हप्ता मिळतोय, नमो शेतकरीचा, त्या महिलांना 500 रुपये जमा झाले, फक्त 500 रुपये त्या महिलांना जमा झालेत. बाकीच्या महिलांना सुद्धा हे पैसे जमा होतील ना. किती जमा झाले? 500 रुपये जमा झाले. कोणकोणत्या महिला ज्यांना 500 जमा झाले? फक्त PM किसान, नमो शेतकरीचा. चला, खरात आहेत नाही आले, खरात येऊन जाईल ना. चला, सुद्धा आहेत. सर माझं महाराष्ट्र बँकेचं अकाउंट इनॅक्टिव्ह दाखवत आहे, टार्गेट मी पोस्टाचं अकाउंट ओपन केलं आहे आणि आधार पण बायोमेट्रिक केलं तर हो येतील. इनॅक्टिव्ह दाखवत असेल, ॲक्टिव्ह असेल तर येतील, इनॅक्टिव्ह असेल तर तुम्ही पोस्टाचं खातं खोला, हरकत नाही, येऊन जातील पैसे.
लातूरला नाही आले म्हणतात लक्ष्मण आहेत. लक्ष्मण दादा येऊन जा. विजय दादा, हा विजय दादा आज येतील नाही, आज आलेले आहे, दुपारपासून चालू आहे. एक 6 वाजेपर्यंत तुम्हाला येऊन जाईल, समजा आले नसतील तर एकदा चेक करा, कारण आताच काही महिलांनी मला कॉन्टॅक्ट केला, सांगितले की पैसे आता जमा झालेले आहेत. नाही म्हणत होत्या, पण चेक केल्यावर कळालं की पैसे आले. तसं सुद्धा होऊ शकतं. एकदा तुम्ही सुद्धा चेक करा पैसे जमा झालेत का. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करून द्या, सर्वांना सर्वांना नक्की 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 पटकन शेअर करून द्या. सगळ्या तुमच्या गावातले जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असेल, सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करून द्या. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं असेल बघा, एक जणाला स्क्रीनशॉट त्यांनी डायरेक्ट स्क्रीनशॉट सुद्धा पाठवला आहे. बघा त्यांचं जे आहे अकाउंट आहे हे 1500 रुपये क्रेडिट झाले 12/3/2025ला लाडकी बहीण. ठीक आहे, हा त्यांचा नंबर आहे, इथे त्यांचा बॅलन्स आहे. टोटल काही प्रॉब्लेम असेल तर हा नंबर सुद्धा दिलेला. त्यामुळे सगळ्या मला लाडकीला पैसे वाटप चालू आहे. तुम्हाला फक्त चेक करायचं तुमचे पैसे आले का, कारण वाटप चालू आहे आता तुम्हाला आता सुद्धा येतील, थोड्या वेळाने सुद्धा येतील. ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. 12 मार्च आज आहे आणि आजच सांगितलं की आज आम्ही महिलांना पैसे देऊ. कुठला? तुमचा नवा हप्ता आणि शेवटचा दिवस आहे आज 12 मार्च, त्यामुळे सगळ्यांना पैसे येत आहेत. चला, हो सर मी पोस्टात ओपन केला आहे, येतील का? हो नक्की ताई येतील, काळजी करू नका. शुरा गणेश गायकवाड आहेत, मला नाही आला नववा हप्ता सर, पिंपरी चिंचवड येतील दादा. गणेश गायकवाड दादा येतील आता थोड्या वेळात येतील, वेट करा सगळ्यांना. ठीक आहे. लाडकी बहीण योजना नववा हप्ता जो आहे तुम्हाला मार्च महिन्याचा एक 12 तारखेला आज जमा झाला आहे. ज्या कुठल्या महिलांना आज नसेल मिळाला किंवा मिळणार नाही त्या महिलांना 15 तारखेपर्यंत मिळतील, पण शक्यतो सरासरी शक्यतो सगळ्या महिलांना आजच पैसे मिळतील. ज्या राहिल्या असतील त्यांना 13, 14 आणि 15 पर्यंत मिळतील सगळ्यांना, ज्या राहिल्या असतील त्या. बाकीच्यांना आजच मिळाले, आजच 1500 रुपये. कधी रे बाबांनो? 12/3/2025 डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नुसार तुमच्या खात्यात हे पैसे जमा झाले. चेक करायचं आहे, हा सुद्धा तुम्हाला दिले 12/3, पाहिले का पैसे जमा झालेले आहेत. चला पटकन सर्वांनी चेक करायचं आहे. आणि हा व्हिडिओला नुसतं लाईक नका करू, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब सुद्धा करा आणि तुमच्या सगळ्या ग्रुप जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात सगळ्या ग्रुपला शेअर करून द्या, कारण हेच पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत सगळ्याच महिलांना. त्यामुळे सगळ्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या, पटकन शेअर करा. ठीक आहे, थांबतोय.